आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की आदरणीय खासदार साहेब 4-8 दिवसापूर्वी या परिसरामध्ये येऊन गेले. गेले 15 वर्ष या परिसरामध्ये दादांचं नेतृत्व आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. नव्हे एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तीनदा आदरणीय दादांना आपण निवडून दिलेला आहे. आणि आज चौथ्यांदा आदरणीय दादा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं लोकसभेमध्ये चौकार मारण्यासाठी सज्ज झालेला आहे. निवडणूक लोकसभेची समोरचा उमेदवार आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. खरं तर कुणीतरी मी व्हॉट्सअपला वाटलं होतं अण्णा की निवडणुकीच्या निमित्ताने माणसाला प्रत्येक ठिकाणची माहिती असावी लागते, लोकसभेची निवडणूक आहे. असं कोणीतरी म्हटलं होतं की ते कलाकार आहेत आणि कलाकाराला प्रत्यक्षाला स्वतःला सिद्ध करायला ऑडिशन द्यावे लागतात. मला आता असं वाटायला लागलंय आमदार साहेब, समोरचे उमेदवार हे पुढच्या वेळेसाठी कदाचित आता त्यांचे जे चालले ही सगळी रिहर्सल किंवा त्याला ऑडिशन आहे. साहेब तुम्हाला लोकांनी नाकारलंय हे आता सिद्ध झालेलं आहे. या पुढच्या काळामध्ये 100% आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हेच पुन्हा या भागाचं नेतृत्व करतील. आमचे सर्व कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी या परिसरामध्ये केलेली विकास कामं आपल्या समोर आहेत. दादांवरती प्रमुख 3 आरोप होत आहेत. बैलगाडा, तो चेहरा, विमानतळ या अशा 2-3 गोष्टी खरं तर ज्या अजिबात कामाच्या नाहीत. मला तुम्हाला जाणीवपूर्वक एक प्रश्न करायचा, या तालुक्याचं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलं असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं. तुम्ही म्हणाल कसा? सप्रमाण सांगतो. 1995 ला आदरणीय दांगट साहेब आमदार झाले. पिंपळगाव जोगा आणि चिलेवाडीचं धरण दांगट साहेबांनी केलं. आमच्या नारायणगावच्या खिंडीमध्ये टिंब्याचं जे पाणी आपल्या तालुक्यामध्ये येणार होतं ते 72 73ला काम थांबलं होतं. शिवसेना भाजपचं सरकार 95 साली आलं. मनोहरपंत जोशी मुख्यमंत्री झाले. कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना झाली आणि त्यानंतर भांडवल उभं राहिलं आणि त्या कॅनलचं पाणी आपल्या तालुक्याला आलं. हा तालुका किंवा हा परिसर 20 वर्ष मागे न्यायचं काम कोणी केलं असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, जुन्नर आणि आंबेगाव हे दोन्ही तालुके आहेत रामशेठ. आमच्या जुन्नर आंबेगाव जुन्नर वरती राष्ट्रवादी काँग्रेसने अन्याय कसा केला? या तालुक्याचं नेतृत्व वल्लभशेठ बेनके यांनी 20 वर्ष केला. पलीकडं वळसे पाटील साहेब होते. या तालुक्यामध्ये ग्राहक संख्या जास्त असताना देखील MSEBचे विभागीय कार्यालय हे मंचरला नेलं गेलं. उपजिल्हा रुग्णालय जे खरं तर जुन्नर तालुक्यात होणं गरजेचं होतं ते उपजिल्हा रुग्णालय आंबेगावमध्ये नेण्यात आलं. प्रांत कार्यालय ज्याचं आजही नाव जुन्नर प्रांत कार्यालय म्हणून आहे ते प्रांत कार्यालय खरं तर जुन्नर तालुक्यात होणं अपेक्षित किंवा गरजेचंच होतं, परंतु ते प्रांत कार्यालय देखील आंबेगाव तालुक्यामध्ये नेण्यात आलं. म्हणजे जुन्नर तालुक्यावरती अन्याय केला. वल्लभ शेठनी काही काम केलं नाही म्हणजे आई भाकर घालत नाही आणि बाप जीव देत नाही, कारण तो बाप होता. जुन्नर तालुक्याकडे आईची भूमिका होती. वयाने तरी श्रेष्ठ होते, पदाने तरी श्रेष्ठ होते, पण कधी जुन्नर तालुक्याला संधी मिळाली नाही. हे आपला कमकुवतपणा आहे आणि हा खरं तर राष्ट्रवादीनं केलेला अन्याय या तालुक्यावर आहे. मला आपल्याला विनंती करायची, आदरणीय खासदार साहेबांना आपण केवळ मतदान करणार आहोत. कालही जुन्नर तालुक्यातल्या नारायणगाव या ठिकाणी प्रचंड मोठी सभा झाली. संतोष नाना खैरे व्यासपीठावर उपस्थित आहेत, बापू फाटे आहेत. एक वेगळा प्रचार केला जायचा की नारायणगाव तालुक्यातले भूमिपुत्र हवे आहेत, त्याच्यामुळे नारायणगावचं सगळं मतदान होणार आहे. पण काल साधारणतः 1,500 ते 2 हजारांची मोठी सभा, प्रचार सभा त्या ठिकाणी झाली आणि नारायणगावकरांनी दाखवले की नारायणगाव नेहमी शिवसेनेच्या बरोबर आहे आणि आता देखील शिवसेनेबरोबर राहणार. मला जाणीव आहे, ओतूर नगरी देखील नेहमी शिवसेनेबरोबर राहिलेली आहे आणि या पुढच्या काळात देखील ओतूरकर शिवसेनेबरोबर राहणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. या विभागामध्ये आदरणीय वैकुंठवासी अवचट साहेबांनी केलेले विकास काम आहेत, दांगट साहेबांनी केलेले विकास काम आहेत, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या माध्यमातून झालेले विकास काम आहेत, आमदार शरददादा सोनवणे असतील, गटनेते आशाताई बुचके असतील, मागच्या टर्मला आमच्या भगिनी मीराताई खंडागळे असतील, या सगळ्यांनी या परिसरामध्ये खूप सारे विकास कामं केलेले आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून शिवसेनेने गेल्या 15 वर्षामध्ये या परिसराचा विकास आणि चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला विनंती आहे, कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका. आदरणीय खासदार साहेब वेळेला केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत, केवळ मंत्री होणार नाही तर या देशाचं नेतृत्व एका भक्कम हातामध्ये म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये आपल्याला द्यायचंय. कालच दादांनी सांगितलं की समोरचा उमेदवार तुम्ही जाहीर करा. आता शरद दादांनी व्हॉट्सअपची एक क्लिप दाखवली, त्याच्यामध्ये अण्णा स्पष्टपणाने लिहिलंय, दारावरती लोकांनी बोर्ड लावलाय, देशाचं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हातात सुरक्षित आहे, म्हणून आम्ही आमचं मत नरेंद्र मोदी साहेबांना देणार आहोत. विरोधकांना आमची विनंती आहे, तुम्हाला जर आमचं मत पाहिजे असेल तर तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार सांगा आणि मगच आमच्याकडे मत मागा. ही केविलवाणी परिस्थिती समोरच्यांची आहे. आज तुम्ही सांगताय आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. पूर्वी मंडळी अशीच सांगत होती, ग्रामपंचायत आमची आहे, पंचायत समिती आमची आहे, जिल्हा परिषद आमची आहे, आमदार आमचा आहे, खासदार आमचा आहे, मग विरोधकांना मतदान कसं द्यायचं? आता आमचा तुम्हाला तोच प्रश्न आहे, ग्रामपंचायत पासून दिल्लीपर्यंत सगळीकडे शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीची येऊन सत्ता आहे, मग आता आम्ही तुम्हाला मतदान कशाला द्यायचं? मित्रांनो, मी अधिक आपला वेळ बोलून घेणार नाही, पण आदरणीय खासदार साहेबांनी केलेलं काम आपल्या सगळ्यांच्या पुढे, एक निगर्वी, निस्वार्थी, सगळ्यांची प्रेमाने बोलणारा, सगळ्यांच्या सुखादुखात सहभागी होणारा. खरंच आपण मध्ये पेपरला वाचला असेल, जे उमेदवार आताच खरं तर शूटिंगच्या गडबडीमध्ये प्रचाराला देखील त्यांच्याकडे वेळ नाही, उद्या निवडून आल्यानंतर काय होणार आहे? म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, त्या 29 तारखेला कोणाच्याही भूलतापांना बळी पडू नका.
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील जे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचं एक नंबरचं नाव आहे, त्यांच्या नावापुढील एक नंबरचं धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हातात आणि शिरूरचं नेतृत्व आदरणीय खासदार शिवाजीदादांच्या हातात द्या, अशा प्रकारची विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.